आज 351वा शिवराज्याभिषेक दिन राज्यभरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दुर्गराज रायगड येथे रायगड प्राधिकरणाचे अध्यक्ष छत्रपती संभाजीराजे आणि युवराज शहाजीराजे यांच्या हस्ते शिवरायांच्या मूर्तीवर सुवर्णाभिषेक करण्यात आला. अखिल भारतीय शिवराज्याभिषेक समितीच्या वतीने विविध सांस्कृतिक ऐतिहासिक कार्यक्रमांचे सादरीकरण करण्यात आले. या सोहळ्याला शिवप्रेमींनी रायगडावर मोठी गर्दी केली होती. शिवराज्याभिषेक दिनाला राष्ट्रीय सणाचा दर्जा देण्याची मागणी संभाजीराजे यांनी केली आहे.
आणि राज्याभिषेक सोहळा हा खऱ्या अर्थाने हा पहिला स्वातंत्र्य दिन असं म्हटलं तर सुद्धा काही चुकीचं नाही. माझ्या सरकारला विनंती आहे, इथं आमदार करण्यात आहे, ज्या ज्या ठिकाणी सगळे पुढारी लोक असाल, आपण पटवून देणं गरजेचं आहे की शिवाजी महाराजांचा हा राज्याभिषेक सोहळा हा खऱ्या अर्थाने लोकोत्सव तर झालाच, पण पहिला स्वातंत्र्य दिन असल्यामुळं हा राज्याभिषेक सोहळा हा राष्ट्रीय सण म्हणून साजरा करणं गरजेचं आहे.
KOLHAPUR शहरातही शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला. जिल्हा परिषद आवारातील कागलकर वाड्याच्या प्रांगणात शिवशक राजदंड स्वराज्य गुढीची उभारणी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. जिल्हा परिषद कलामंचच्या वतीने राज्याभिषेक आणि ऐतिहासिक प्रसंगातील देखाव्यांचे सादरीकरण करण्यात आले. यावेळी आमदार अशोकराव माने, जिल्हाधिकारी अमोल येडगे, महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, प्रकल्प संचालक सुषमा देसाई यांच्यासह प्रशासकीय अधिकारी आणि शिवप्रेमी उपस्थित होते. BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.